श्रीरामपूर तालुक्यातील टाकळीभान येथील विद्यार्थिनी नेहमीप्रमाणे महाविद्यालयाची सुट्टी झाल्यानंतर एस टीने घरी परतत होती. या दरम्यान एस टीने परतत असताना दोन रोड रोमिओ एस टीचा पाठलाग करत असल्याचं त्यांना लक्षात आले. त्या विद्यार्थिनीनं आपल्या पालकांशी संपर्क करून हा प्रकार सांगितला. पालकांनी लागलीच धाव घेत त्या एस टी मार्फत पोहोचले तर दोन रोड रोमिओ एस टीचा पाठलाग करत असल्याचं त्यांच्या लक्षात आले. पालकांनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र पाठलाग करत त्यांना पकडण्यात आले, परंतु एकाने पालकांना हूल देत पलायन केले व एक जण पालकाच्या हाती लागला. या पालकानं त्या रोड रोमिओ मोटरसायकलचं टाकळीभान इथं पोलिसांच्या ताब्यात देण्यासाठी नेले, परंतु तिथं पोलीस उपलब्ध नसल्याने रोड रोमिओ पकडल्याचं समजताच तिथं मोठा जमाव झाला. संतप्त जमावाकडून होणारी मारहाण टाळण्यासाठी काहींनी एकास गाळ्यात बंद करून ठेवले. दरम्यान दरम्यानच्या काळात टाकळीभान येथील संतप्त जमावाने त्या रोड रोमिओच्या दुचाकीची मोडतोड करत राज्यमार्गावर जाळली. यावेळी रोड रोमिओ ओस पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. पालकाच्या या आक्रमक भूमिकेमुळे मात्र या भागातील महाविद्यालयाच्या आसपास भटकणाऱ्या रोड रोमिओंची मात्र पळताभुई थोडी झाली आहे. टवाळखोरांमध्ये महाविद्यालयात प्रवेश नसलेल्या युवकांचा समावेश आहे हे विशेष. शिक्षण नसताना बिनधास्तपणे ही मुलं सर्वत्र वावरतात. महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर ओळखपत्राची सक्ती करण्याची गरज असताना विद्यालय प्रशासन मात्र या बाबीकडे कानाडोळा करतात. आवडत असणाऱ्या मुलीचा पाठलाग करून त्यांची नावाची माहिती मिळवण्यापासून ही मुलं सुरुवात करतात. त्यानंतर सोशल मीडियावर संबंधित मुलीला संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू होतो.